आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास.
पाण्यासाठी पेठ ग्रामस्थ रस्त्यावर, सदोष पाणी योजनेविरोधात महामार्गावर रास्ता रोको. गेल्या अनेक दिवसांपासून पेठ गावाला भेडसावणाऱ्या तीव्र पाणी टंचाईचा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे. या प्रश्नाकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी ग्रामपंचायतीच्या वतीने पुकारण्यात आलेल्या रास्ता रोको आंदोलनाला ग्रामस्थांनी, विशेषतः महिलांनी प्रचंड प्रतिसाद दिला. बाजारपेठेतून निघालेल्या या विराट मोर्चाने पेठ नाक्यावरील राष्ट्रीय महामार्गाचा परिसर दणाणून सोडला. आंदोलनावेळी राजारामबापू कारखान्याचे संचालक अतुल पाटील यांनी पाणी पुरवठा योजनेतील गंभीर त्रुटींवर बोट ठेवले. ते म्हणाले, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली अस्तित्वात असलेली बारा इंची पाईपलाईन दोन हजार अठरामध्ये बदलून ती आठ इंची करण्यात आली. ही मोठी तांत्रिक चूक असून त्यामागे संशयास्पद बाबी आहेत. केवळ कार्यालयात बसून कागदावर सर्वेक्षण केल्यामुळे ही योजना अपयशी ठरली आहे. गावातील अंतर्गत पाईप्स देखील निकृष्ट दर्जाचे असून दर आठवड्याला होणाऱ्या गळतीमुळे नागरिकांना पाणी मिळत नसल्याचे त्यांनी नमूद केले. वाढती लोकसंख्या आणि वीज बिल, देखभाल दुरुस्तीचा विचार न करता ही योजना घाईघाईने राबवण्यात आली. पाणी योजनेचा वार्षिक खर्च ऐंशी लाख रुपये असताना वसुलीतून केवळ त्रेपन्न लाख रुपये जमा होतात. उर्वरित सत्तावीस लाख रुपयांचा आर्थिक बोजा ग्रामपंचायतीला सोसावा लागत आहे. परिणामी गावाच्या विकास कामांचा निधी पाणी पुरवठ्याच्या वीज बिलासाठी वापरावा लागत असल्याची गंभीर स्थिती निर्माण झाली आहे. या आंदोलनात sarpanch doctor Subhash Bhambore, advocate S U Sande, माजी सभापती विजयभाऊ पाटील यांच्यासह विद्या शेटे, सुनीता देशमाने, मंगल कदम व संगीता पाटील यांनी आपली आक्रमक भूमिका मांडली. या प्रसंगी उपसरपंच रविकिरण बेडके, हेमंत पाटील, संदीप पाटील, संपतराव पाटील, तंटामुक्त अध्यक्ष अशोक पाटील यांच्यासह अभियंता नगरपासून गोळेवाडीपर्यंतच्या मात्या भगिनी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाणी आमचा हक्क आहे आणि तो मिळाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, असा आक्रमक पवित्रा पेठगावच्या नागरिकांनी यावेळी घेतला.